राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या महाड येथील जंगी स्वागताच्या वेळी युवा नेते विकास गोगावले यांनी दिली महानगरपालिकेच्या सत्तेची ललकारी. कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या महाड येथील जंगी स्वागताच्या वेळी युवा नेते विकास गोगावले यांनी दिली महानगरपालिकेच्या सत्तेची ललकारी. हजारो महाडकरांची प्रतिसादाची ललकारी. विकास गोगावले यांचे मंत्री महोदयांच्या उपस्थितीत तुफान भाषण. Bureau report, Jhanjhavat news, Mahad.
जय भवानी. हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा? आमदार भरतशेठ गोगावले तुम आगे बढ़ो. जिंदाबाद जिंदाबाद. आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय नामदार आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब यांचं आठ दिवसानंतर आपल्या मतदारसंघामध्ये आगमन झालं आणि आगमन होत असताना जे मी ठरवलं होतं तेच तुम्ही लोकांनी ठरवलं होतं आणि म्हणून तेवीस तारखेला निवडणूक झाली, चोवीस तारखेला आम्ही दोघं मुंबईत गेलो. त्यानंतर शेठ एक दिवस आले, मी पण एक दिवस मतदारसंघात आलो, परत गेलो आणि परत ते दोन दिवसाकरता आले, मी एक दिवसाकरताच आलो. आणि मग तिथून मी ठरवलं की मतदारसंघात तेव्हाच पाय ठेवील की जेव्हा भरत शेठ मंत्री होतील. आणि म्हणून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आणि आदरणीय फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाने आज या रायगडला न्याय द्यायचं काम जर का कुणी केलं असेल तर ते माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून आपल्या महाडकरांच्या वतीने, या संपूर्ण जनतेच्या वतीने मी आदरणीय शिंदे साहेबांचं एक सच्चा शिवसैनिक म्हणून दोन दिवसांनी भरत शेठ पालकमंत्री कधी होत आहेत त्याची आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्याने या रायगड जिल्ह्यामध्ये जी काय सुवर्ण संधी आदरणीय शिंदे साहेबांनी दिलेली आहे त्या प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय द्यायचं काम आपण आपल्या पक्षाच्या माध्यमातून, आपल्या मंत्र्यांच्या माध्यमातून आणि आदरणीय मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण निश्चित सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना न्याय द्यायचं काम या महाडच्या जनतेला करू. आणि राहिलेली कामं ती आदरणीय आमदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून आपल्याला करायची आहेत. फक्त माझी आपल्याला एकच विनंती आहे की जसं जसं तुम्ही लोकांनी सर्वांनी भरतशेठवरती प्रेम करून ज्या पद्धतीने आशीर्वादाने चौथ्यांदा विजयाचा चौकार मारून दिलात, तसंच येणाऱ्या महाडच्या नगरपालिकेवरती पण शिवसेनेचा भगवा फडकून द्या, हीच अपेक्षा मी सर्व महाडच्या जनतेकडून व्यक्त करतो. आणि मग जो रखडलेला महाड शहराचा विकास आहे तो या येणाऱ्या अडीच तीन वर्षामध्ये हा महाड अजून सुजलाम सुफलाम केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास मी आपल्याला या ठिकाणी देतो. मंडळी.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.